खेकडा खाल्ला की अंगात एक वेगळीच उष्णता निर्माण होते. काही बायकांना खेकडा खाल्ल्यावर जबरदस्त मस्ती येते असे त्या स्वतः कबूल करतात. पण हे खरंच आहे का, की केवळ अफवा आहे? आज आपण खेकड्यांचे 30 फायदे पाहणार आहोत आणि शेवटी सच्चाई समजून घेणार आहोत. खेकडे खाल्ल्याने खरोखरच कामशक्ती वाढते का? तयार आहात? चला मग करूया सुरुवात. नंबर 1, खेकड्यात प्रोटीन प्रचंड प्रमाणात असतं. हाडं, स्नायू आणि शरीर बळकट करतं. नंबर 2, शरीरातील थकवा आणि अशक्तपणा झटक्यात घालवतो. नंबर 3, नैसर्गिक ताकद वाढवतो, अंगात उत्साह येतो. नंबर 4, सांधेदुखीवर रामबाण, कारण त्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर असतो. नंबर 5, मेंदूला चालना देतो, एकाग्रता वाढते. नंबर 6, हृदयासाठी उपयुक्त, त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतं. नंबर 7, रक्त शुद्ध करतं, त्वचा तेजस्वी बनते. नंबर 8, चांगली झोप लावतो, स्ट्रेस कमी करतो. नंबर 9, होठ आणि त्वचेला नैसर्गिक मऊपणा मिळतो. नंबर 10, डोळ्यांची दृष्टी सुधारते, व्हिटॅमिन ए आणि झिंकमुळे. नंबर 11, यकृतासाठी फायदेशीर, डिटॉक्सिंग गुण असतात. नंबर 12, भूक वाढवतो, पचनशक्ती सुधारतो. नंबर 13, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. नंबर 14, दात मजबूत ठेवतो. नंबर 15, केस गळती थांबवतो, कारण त्यात आयोडीन आणि झिंक असते. नंबर 16, शरीरात थंडावा आणि उष्णता यांचं संतुलन राखतो. नंबर 17, पेशींना पोषण देतो, वृद्धत्वाची लक्षणे कमी करतो. नंबर 18, घशातील खवखव कमी करतो, सर्दी खोकल्यावर उपयुक्त. नंबर 19, फुफ्फुसं मजबूत होतात, दम्यावर फायदेशीर. नंबर 20, त्वचेला चमकदार बनवतो, त्वचेची काळवटपणा कमी करतो. नंबर 21, BP नियंत्रित ठेवतो, रक्ताभिसरण सुधारतो. नंबर 22, बद्धकोष्ठता कमी करतो, पचनासाठी फायदेशीर. नंबर 23, शरीरातील उष्णशक्ती वाढवतो, ज्यामुळे शरीराचे अंतर्गत इंजिन तापतं. नंबर 24, हार्मोनल बॅलन्स राखतो, पुरुष आणि महिलांसाठी फायदेशीर. नंबर 25, खेकड्यात झिंक आणि सेलेनियम भरपूर असतात, हे लैंगिक आरोग्यासाठी आवश्यक घटक आहेत. नंबर 26, वीर्यवृद्धीस मदत करतो, अशक्तपणावर फायदेशीर. नंबर 27, नैसर्गिक उत्तेजक, शरीरात उष्णता निर्माण करून आकर्षण वाढवतो. नंबर 28, काही महिलांना खेकडा खाल्ल्यानंतर भावनात्मक उत्तेजना अधिक जाणवते असं त्यांचं म्हणणं आहे. नंबर 29, शरीराला सौंदर्य, तेज आणि ऊर्जेचा प्रचंड स्रोत बनतो. नंबर 30, आणि हो, काही विशिष्ट प्रकारचे खेकडे, विशेषतः समुद्रातून मिळणारे, यामध्ये aphrodisiac गुणधर्म असतात जे कामशक्ती वाढवतात असं काही संशोधनामध्ये नमूद आहे. म्हणूनच ग्रामीण भागात काही घरामध्ये नवऱ्याला रात्री खेकड्याचं मांस खायला दिलं जातं, कारण त्याने अंगात जोर येतो आणि शरीरातून आलस्य निघून जातो. पण लक्षात ठेवा, खेकडा खाण्याने एकाच वेळी तुम्ही सुपर हिरो बनणार नाही. हे एक नैसर्गिक खाद्यपदार्थ आहे. कामशक्ती सुधारण्यासाठी संपूर्ण आहार, व्यायाम, झोप आणि मानसिक स्वास्थ्य हे सगळं महत्त्वाचं आहे. खेकड्याचा आहारात समावेश केल्याने फायदा होतो, पण तो जादूचा उपाय नाही. खेकडा खा, पण स्वच्छतेची काळजी घ्या. कोणताही अन्नपदार्थ योग्य पद्धतीने शिजवलेला आणि संतुलित प्रमाणात घेतल्यासच फायदेशीर असतो. तुम्हाला ही माहिती आवडली का? मग नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि पुढील अशाच भन्नाट माहितीसाठी पाहत राहा. धन्यवाद.